नमस्कार मैत्रिणींनो, Stylishwomenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. प्रत्येक महिला ही साडीमध्ये सुंदरच दिसते, मग ती महिला गोरी असो किंवा सावळ्या रंगाची असो. जर तुम्ही सध्या रक्षाबंधन स्पेशल नवीन साडी घेण्याचा विचार करत असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सध्या ट्रेंडमध्ये असलेले साड्यांचे काही नवीन डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या ह्या नवीन पॅटर्नच्या सॉफ्ट लाईट वेट डोला सिल्क साड्या सध्या हाय डिमांडिंग आहेत. या ब्युटिफुल साडीमध्ये कॉन्ट्रास्ट रंगाची बॉर्डर असल्याने ह्या साड्या अजूनच सुंदर आणि क्लासिक लुक देतात. तसेच या साडीच्या पदराला ब्युटिफुल टसल्स असल्याने ह्या साड्या नेसल्यानंतर खूपच रॉयल व रिच दिसतात. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांपैकी अशा सॉफ्ट सिल्क ऑर्गेन्झा साड्या सुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्यावर झारखंड वर्क केलेले असल्यामुळे या साड्या खूपच आकर्षक आणि नेहमीपेक्षा वेगळा लुक देतात. या साड्यांमध्ये तुम्हाला चार ते पाच कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. सध्या काठपदर सिल्क साड्याऐवजी महिला अशा ऑर्गेन्झा सिल्क साड्या नेसण्याला खूप पसंती देत आहेत. जर तुमची पहिलीच रक्षाबंधन असेल आणि तुम्ही पैठणी साडी घेण्याचा विचार करत असाल तर अशा सुपरहिट सॉफ्ट ऑर्गेन्झा पैठणी साड्या सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. संपूर्ण साडीवरती मीनाकारी बुट्टी डिझाईन्स केलेले असून या साडीवरती ब्रोकेड सिल्कचा ब्लाऊज खूपच आकर्षक दिसत आहे. या साड्यांमध्ये पेस्टल कलर्स आहेत जे दिसायला खूपच आकर्षक लुक देतात. तुम्ही अशा साड्यांमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. सध्या अशा खाडी जॉर्जेटच्या फॅन्सी साड्यासुद्धा फारच ट्रेंडिंगमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवरती गोल्डन जरी विविंग केलेले असून ग्रँड एम्ब्रॉयडरी सिक्वेन्स लेस बॉर्डरमुळे ह्या साड्या खूपच रिच आणि शायनी लुक देतात. साडीची बॉर्डर आणि पदर भरजरी असल्यामुळे फेस्टिवल वेअरसाठी अशा साड्या अगदी परफेक्ट लुक देतात. सध्या अशा क्रेप सिल्क पट्टू साड्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. सिल्वर सिक्वेन्स कटवर्क बॉर्डर असून साडी भरजरी लुक देते. जर तुम्हाला नेहमीपेक्षा थोडी भरजरी आणि हेवी पॅटर्नमध्ये साडी घ्यायची असेल तर अशा पॅटर्नमध्ये तुम्ही साडी निवडू शकता. जर तुम्हाला नेहमीच्या काठपदर साडीपेक्षा वेगळ्या पॅटर्न ट्राय करायचं असेल तर सध्या अशा जॉर्जेटच्या फॅन्सी साड्यासुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवरती सिरोस्की वर्क केलेले असून साडीच्या बॉर्डरला मल्टी कलर थ्रेड लेस पाहायला मिळते. अशा लाईट वेट साड्या नेसल्यावरही तितक्याच सुंदर आणि स्मार्ट लुक देतात. सध्या अशा फॅन्सी सॅटिन साड्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. या ब्युटिफुल साडीवरती थ्री कॉन्ट्रास्ट कलरचे थ्रेड वर्क आणि गोल्डन बीडचे हेवी वर्क केलेला डिझायनर ब्लाऊज दिलेला आहे. तसेच या साड्यांमध्ये खूप सुंदर आणि एलिगंट कलर्स आहेत. अशा साड्या तुम्ही निवडलात तर खूपच सुंदर दिसाल. जर तुम्हाला डिझायनर साडी हवी असेल तर सध्या अशा नवीन पॅटर्नच्या फॉक्स जॉर्जेटच्या फॅन्सी साड्यासुद्धा फारच ट्रेंडिंगमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवरती सिक्वेन्स वर्क केलेले असून हेवी कोडिंग लेस बॉर्डर केल्यामुळे ह्या साड्या खूपच आकर्षक लुक देतात. अशा साड्या तुम्ही नक्कीच निवडू शकता. जर तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि लाईक केल्यानंतर खाली हाईप दिसेल त्यावर देखील क्लिक करा.